आणि साहेबांच्या मुळे ती ऊर्जा आम्हाला मिळते. मलाच काय, समोर बसलेली सगळी माणसं साहेब तुमच्या प्रेमामुळे आलेली आहेत. ही तुमच्यावर प्रेम करणारी लोक, जी आमिषाला भूलथापांना बळी पडली, लोभाला बळी पडली, ती इथं आता दिसणार नाहीत. कदाचित ते लोभाचं झाड जर तुमच्या अंगणात वाढलं तर त्या फळाची अपेक्षा करणारी पुन्हा आणखीन गर्दीनं इथं जमतील. पण आपल्यालाही लक्षात ठेवावं लागेल की आता आंब्याच्या झाडाखाली मोहर आल्या नसतो, त्यावेळेला त्या झाडाची सेवेसाठी कोण असणार आहे. ह्या साहेबांची सुरुवात राजकारणाची, प्रशासकीय कारकिर्दीची सगळ्याच गोष्टी सन्माननीय शरद पवार साहेबांच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनाखाली झाल्या. अष्टपैलू व्यक्तिमत्व जाणून घेतल्याशिवाय त्यांना कधीच जवळ करत नाहीत, ही पवार साहेबांची ख्याती आहे. बाष्पळ वायफळ बडबड करणारा बरोबर पकडला जातो पवार साहेबांच्याकडं, पण अगदी निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करणारा माणूस पवार साहेबांच्या ताफ्यात दाखल होतो. आपसुकच आपलं सर्वांचं दैवत, आपलं मार्गदर्शक सन्माननीय देशमुख साहेब प्रशासकीय सेवेमध्ये असताना पवार साहेबांच्या ताफ्यातील एक चांगलं प्रशासकीय अधिकारी म्हणून घडले. निवृत्तीनंतर त्यांना वाटलं मानची सेवा करावी. मानच्या राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झाली होती. 2009च्या निवडणुकीत सन्माननीय आमचे सर्वांचे नेते सदाशिवराव पोळतात्या यांचा 2-2.5 हजार मतांनी पराभव झाला होता. मला त्यावेळेला सुद्धा का कुणास ठाऊक जाणवलं की चांगल्या माणसाचा पराभव ही मानची खटावची जनता का करते आणि कुणाला तरी जी चुकीची माणसं आहेत, चुकीच्या प्रवृत्तीनं इथं खतपाणी घातलं जातंय, हे 2009 पासून वाटत आलं मला. सदाशिव पोळतात्यांच्या पक्षाच्या निष्ठेला पवार साहेबांच्या शिवाय कधी कुणी किंमत दिली नाही आणि ती किंमत आजही आपला मान आणि खटावचा हा भाग मोजतोय. खऱ्या निष्ठेला किंमत मिळत नाही हे तात्यांच्या पासून माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये खंत निर्माण आहे की तात्यांचा पराभव कुणी केला तर तो विरोधकांनी नव्हता केला, आपल्यातल्याच काही गद्दारांनी केला होता. ते गद्दार आज तालुक्याच्या राजकारणात कुठेही दिसत नाहीत, पण त्यांचं तेवढ्यापुरतंच भागलं होतं.
त्यांची गेला होता आणि चांगले कार्यकर्ते या तालुक्यातले असे उपलानी पडले होते. अनेक वर्ष संघर्ष या तालुक्यातल्या तुमच्यासारख्या सगळ्यांनी, माझ्यासारख्या सगळ्यांनी केला. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, कधीतरी का होईना पण एकदा आपल्या विचारांचा आमदार होईल या तालुक्यात. आणि तात्यांचं प्रतिरूप म्हणून आम्हाला प्रभाकरजी देशमुख साहेब दिसले, मिळाले. त्यांच्याही नशिबी पुन्हा 2-2.5 हजार 3 हजाराचाच या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीचा किस्सा मी सांगतोय, 2019चा थोडक्यात पराभव झाला. आणि ती पराभव करणारी सुद्धा कोणी विरोधक नव्हते, आपल्यातलेच काही गद्दार होते. रोज पक्ष बदलायचा, रोज गमती करायच्या, रोज इकडून तिकडं, तिकडून इकडं. एका पक्षात, ज्या पक्षात जातोय आपण त्या पक्षाचं किती प्रामाणिकपणे काम करावं याचं भान नसणारी मंडळी साहेबांच्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये साहेबांनी अनेकांच्यावर उपकार केले. मला आठवतंय कधी कधी आम्ही साहेबांच्या जवळ नसायचो, कारण जास्त संबंधच नसायचा. साहेब प्रशासकीय सेवेत, आम्ही राजकारणात. काकींच्याकडे कधी कधी बसणं उठणं असायचं. काकींच्या माध्यमातून साहेबांना कामं सांगणारी मंडळी आज साहेबांच्या विरोधात बोलतायत. काकी खरं आहे ना? हे दुर्दैव आहे आमचं. साहेबांच्या वटवृक्षावर वाढलेली अनेक बांडगुळ, नाही तर तुम्ही तेच लगेच छापाल. बांडगुळ हा विषय असा आहे की दुसऱ्या झाडावरती ज्याची उपजीविका चालते ते मोठंही होत टिकून राहतं. अशी टिकून राहिलेली या माण तालुक्यातील पुण्या मुंबईमध्ये साहेबांचं नाव सांगून जगलेली माणसंच साहेबांना विरोध करतायत. हे मागच्या विधानसभेत साहेबांच्या विरोधात बोलू लागले. तरी पण हा आपला संयमी नेता कुणाबद्दलच काही वाईट बोलायला तयार नाही. आणि त्यांचीच री ओढणारे आम्ही सगळे कार्यकर्ते कुणाबद्दलच वाईट बोलायचं नाही. पण आज बोलावंसं वाटतंय की कारण या मंडळींनी आता सध्या उच्छाद मांडलेला आहे. साहेब कुठं आहेत, साहेब दिसत नाहीत, साहेब तालुक्यातच येत नाहीत, साहेब फिरतच नाहीत. साहेबांच्या सगळ्या गमती ह्यांनी केल्या. साहेबांच्या नावावरती पुण्या मुंबईत टेंडर घेऊन जगले हे आणि साहेबांचीच मापं काढतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या बरोबर गेली अनेक वर्ष आम्ही निष्ठेनं काम करतोय त्या पक्षाचं. मधल्या काळात माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांची कुठलं हाताला काम नाही, कुठली ताकद नाही साहेब. तालुक्यातल्या पोलीस स्टेशनचं माझी वैयक्तिक माझी ग्रामपंचायत नुसत्या केसेस, पोलीस स्टेशनच्या कंप्लेंट आणि केसेस ह्याच्यावरही गेली. लोकांना इतकी भीती दाखवत आहेत हे. त्यांचा शेमडा कार्यकर्ता सुद्धा आपल्या चांगल्या कार्यकर्त्याला गंडवून त्याच्या पार्टीत घेऊन जातोय साहेब. पण माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इरुळे नाही, तुम्ही नाग आहे. तुम्ही ह्या बेडक्यांना गिळलं पाहिजे, त्या बेडक्याच आपल्या नागासनी गिळतायत. घाबरलेत, आपली सुद्धा माणसं घाबरलेत. या सत्ता संघर्षामध्ये आपली लोक घाबरलेली आहेत आणि घाबरून शरण जात आहेत. मेल्यापेक्षा मरणापेक्षा शरण बरं ही भूमिका ते आज जोपासतायत. पण आम्हाला सुद्धा साहेब अपेक्षा आहे सगळ्यांना, विनाशस्त्राचा आपण तरी किती दिवस आता लढायचं. त्यामुळं कुठला तरी निर्णय तुम्हाला घ्यावाच लागेल. आमचा आग्रह आहे साहेब, या दिवाळी सणानिमित्त आमच्या मनातलं नेहमीच जे दिवे झुकझुकतायत त्यांना कायमचं कसं तेल कार्यकर्त्याच्या दिव्याला मिळेल याचा निर्णय घेण्याची ही वेळ आलेली आहे साहेब. तुम्ही तो निर्णय योग्य पद्धतीने घ्याल. सत्तेची आयुध आपल्या हातात असल्याशिवाय आपल्याला लढायला आता मजा नाही, असं आता आमचं माझंच काय अनेक कार्यकर्त्यांचं तसं मत झालेलं आहे. आता जे थांबलेले आहेत ते तुमच्या निर्णयाची वाट बघतायत साहेब. तुम्ही तो निर्णय योग्य पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या सोयीचा घ्याल. तुम्हाला मला माहित आहे तुम्हाला कुठल्या लाल दिव्याची याची काय अपेक्षा नाही, पण कार्यकर्ता जर जगायचा असेल तर तुम्हाला काहीतरी सत्तेचं आयुध हातात घेतलंच पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर निर्णय करावा लागणार आहे. माझं काही चुकत असलं तर सांगा मित्रांनो बरं का, की मी साहेबांना सल्ला देणे इतका मोठा नाही, पण आपल्याला तर काहीतरी करावं लागेल. आणि या मान खटावच्या या आसुरी शक्ती पुढे आपल्याला कुठंतरी निर्णय घेऊन आपल्याला कार्यकर्ते आपले टिकवावे लागणार आहेत, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि दिवाळीच्या झालेल्या सगळ्यांना शुभेच्छा मनपूर्वक देतो.